काही नाही रे दादा, मला आता तुम्ही गेल्यापासून मला काहीच एक रुपये मागे ना. ते सोनोग्राफी करून गेले पहिले ना.
हां हां.
आणि पहिल्या ना त्या पहिल्या दिवस आले माझ्याकडून पैसे घ्यायची पहिली ती.
हां.
<laughs> आता रुपये ना माझ्याकडून.
नाही ना.
हो उद्या खूप खूप तू आहे ना, मी तू गण लहान आहे माझ्यापेक्षा, पण तू उपकार नाही फेटू शकत आहे, असं काम केलं ते.
अरे नाही, तसं काही नाही विषय गोकुळ भाऊ. आपलं आपलं कामच आहे ते.
नाही, हो ना उदय, असं पण तू खरं आहे, तू आज आज मला कळलं का काय तू काय करू लागला म्हणून क्षेत्र. <laughs>
बरोबर आहे. नाही, काम करायचंच आपलं, सगळ्यांचंच काम करायचं.
नाही नाही,
तिथं हॉस्पिटलमध्ये आल्यामुळं फरक पडला ना तो.
फरक पडलं. शेवटी काय राहतं उदय, तू जर आलं तो हे पाहून त्यांनी दबाव, जर तो दबाव आपण काय दबाव म्हणजे आपण काय हे नाही करू लागलो, पण नियमामध्ये बसतो ना ते.
बरोबर बरोबर आहे. नाही, तुम्हाला किती वेळेस फिरवत होते, परंतु आपण गेल्यामुळं ते
हा हा हा. आपण काय त्यांना वाईट नाही, नियमामध्ये जर बसत असेल तर मग आपला अधिकार आहे मागायला.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, तुम्ही ती गोष्ट केली ना, आता मग ऐकत नव्हती ती, मी चक्रा मारल्या. तुला काय सांगू उद्या, एवढं परेशान होतं आणि माझ्याकडून भरणं झालं नसते ते, आज कमीत कमी लाख रुपये बिल झालं असतं मग.
बरोबर बरोबर. लाख रुपयाचा फायदा झाला आज, आहे की नाही?
ठीक. अरे उदय, मला कळलं बाबा, म्हणजे तुला तू माय कंबर धरून आज माय उपकार फेडले तू. मी कधी आयुष्यात विसरणार नाही.
नाही नाही, तसं काही नाही. काहीच नाही गोकुळ भाऊ, आपण हे संघर्ष शेतकरी संघटनेतून काम करतोय, आपल्याला हेच काम करायचं आहे आता इथून पुढं.
नाही नाही नाही, ते हा ना, नाही.
सगळ्याच सगळ्याच घटकाचं काम आपण करायचं.
मी काय म्हणतो, त्याचं लाभ लाभ लागो तुला, ते जे त्यांना मुला जे बरं त्याचा आशीर्वाद तुला असा लागो का तू आणखी प्रगती करो जीवनात.
काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही.
हो.
करू आपण, भेटू आपण वापस एकदा.
बर बर बर, ठीक आहे, चालेल.
चालेल चालेल, येतो हॉस्पिटलला वापस.
हो हो.
चालेल.